जरांगे पाटलांचं पंचवीस तारखेला उपोषण आहे आणि काही जणाला त्याची खूपच चिंता पडलेली आहे. काही जणाला की जरांगे पाटलाच्या उपोषणाला लोक येणारच नाहीत म्हणून जरांगे पाटील या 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 प्रत्येकाने या म्हणून ओरडून ओरडून सांगत आहे. तर जरांगे पाटील सांगत आहे ती समाजाच्या हितासाठी सांगत आहे. आणि काही जणांना जर वाटत असेल की जरांगे पाटलानं समाजाचं नुकसान केलं, समाजाला बुडवलं, तर हा निव्वळ एक गैरसमज आहे. आणि राहिला प्रश्न उपोषणाला जायचं किंवा नाही जायचं, तर मी माझ्या जी एकनिष्ठ समाज आहे त्या सगळ्या समाजाला कळकळीची विनंती करते की टोटल घराबारानं जावं असं काही नसतं. आपण आपल्या सवडी आणि जरांगे पाटील काही तुमच्या घरात येऊन घरातल्या लोकांना उचलून घेऊन जात नाहीत, हे पण तुम्हाला माहितीच आहे चांगलं. तर शक्य होईल तेवढं जर तुम्हाला खरंच काम असेल किंवा जर म्हणजे तुम्ही जाऊच नाही शकत तर अशी बळजबरी कुठंच नाही की बाबा तुमचे महत्त्वाचे कामं सोडा आणि तुम्ही तिथं येऊन बसा. आपल्या कुटुंबात चार पाच जरी व्यक्ती असली त्याच्यातला एक जरी व्यक्ती तिथं हजर झाला तरी भरपूर आहे. आणि राहिला प्रश्न उपोषणाला गर्दी होणारच नाही होणारच नाही असं काहीतरी अफवा पसरल्या जातात. आणि जरांगे पाटलाला पहिलं क्विंटलवर म्हणा, ट्रकानं म्हणा, जेसीबीनं फुलं उधळले, आत्ता कोण हार पण घालत नाही. त्यावेळेस फुलं स्वस्त असतील मग कदाचित, मग ते फुकटात आमच्या कुणबी फुलं पिकवणारं कोण आहे माहिती आहे का? कुणबी. तर जे मोठ्या मानाचे आमचे कुणबी लोक आहेत, मराठा समाजाचे कुणबी, ते हौसन आणून दिले असतील, कारण जरांगे पाटील ही शेतकरी बांधवांसाठी गोरगरिबांसाठी झटत आहेत म्हणून दिले असतील फ्रीमध्ये. मग आता एक तर कदाचित फुलं पिकले नसतील <laughs> किंवा हार बनवायला वेळ नसतील, जे असेल ते असेल. पण सगळ्याला कळकळीची विनंती करते. आणि ही जी अफवा पसरत आहे की जरांगे पाटलानं समाजाचं नुकसान केलं, मला सांगा आत्तापर्यंत किती कुटाने घडत आहेत. ह्यानं ह्याला लुटलं, त्यानं त्याला लुटलं, असं केलं तसं केलं. बिचाऱ्या जरांगे पाटलांनी आत्तापर्यंत कुणाकडून ना रुपया घेतला नाही, ना कधी कुणाला लुटलं नाही, काही नाही. गोरगरिबांचे जर कैवारी कोण असतील तर जरांगे पाटील आहेत. आणि सध्या दसनं जरांगे पाटलाला मावळून टाकलं, म्हणजे हीच केलं का तर सोशल मीडियावर दस दिसतो. प्रसिद्धीसाठी जरांगे पाटील काही एक करत नाहीत, ते पहिलंच प्रसिद्ध आहे, त्यांना प्रसिद्धीची गरजच नाही जरांगे पाटलांना. आणि उपोषण करणं म्हणजे हे कुण्या बी आयऱ्या गैऱ्यांचं काम नाही. काही बी निमित्त सांगून उपोषण नाही करू शकत म्हणणं ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण जरांगे पाटलांना किती जरी त्रास झाला, आता काहींचं म्हणणं आहे की जरांगे पाटील काजू बदाम खाऊ खात होते गपचूप उपोष-, उपोषणाला बसून, तर अरे बाबा आधी तुम्ही उपोषणाला बसून तर दाखवा. तुम्ही काजू बदाम अक्रोड पिस्ते सगळं खावा, पण आधी उपोषणाला एक दोन दिवस उपाशी राहून दाखवा. काय म्हणतात ना, एक दिवस उपवास धरला तर दोन चार शाबूच्या दोन चार किलो शाबूच्या खिचडीच्या फडच्या पाडत असाल.
पण तुम्ही काय सांगताय की काजू बदाम खात होते, म्हणजे काही लोक आहेत जे जरांगे पाटलांवर टप्पून बसलेले आहेत. तर तुमची तेवढीच हिंमत आहे ना, तर आधी उपोषणाला बसून दाखवा आणि मग आम्हाला पण कळू द्या की तुम्हाला जनतेचा, समर्थकाचा किती सपोर्ट आहे आणि तुमच्या उपोषणाला किती गर्दी होणार आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाला जी गर्दी होती, ठीक आहे ना, जरांगे पाटील पण उपोषणाला बसतील, बघू ना आम्ही की बाबा त्यांच्या उपोषणाला गर्दी जास्त आहे का इकडं, म्हणजे आम्हाला पण कळल की बाबा समाज कुणाला योग्य समजतो आणि यावरूनच कळल की समाजाला कुणी फसवलंय किंवा कोण फसवत आहे हे समाजाला वाटतं. आणि समाज हुशार आहे, तसा समाज हुशार आहे, समाजाच्या सगळं लक्षात येतं. आणि काय ते दसानी जरांगेला जिरवलं. तर मी पहिलंच सांगितलं की सूर्याच्या तोंडावर काळे ढग एक दोन आले तर सूर्य उगवायचा सोडत नाही किंवा सूर्याचं अस्तित्व नाहीसं होत नाही. तात्पुरते ढग आले की तात्पुरताच अंधार पडतो फक्त आणि तात्पुरता सूर्य दिसत नाही, पण ती ढग आपोआप विरघळून जातात, कारण त्यांचं अस्तित्वच तेवढं असतं. आणि ढग विरघळून गेल्यानंतर तर सूर्य दिसतोच. सूर्याला मला सांगा, उन्हाळ्यात सूर्याला लोक किती शिवीगाळ करतात, म्हणून सूर्य उगवायचा सोडतो का, ऊन पाडायचं सोडतो का? आणि हिवाळ्यात पण शिवीगाळ करतात का? तर बाबा मरणाची थंडी आहे आणि ह्याचं काही जास्त ऊन पडना म्हणून काय सूर्य कधी उगवायचा सोडतो, लक्ष देतो का नावं ठेवणाऱ्या लोकांकडं? तसंच जरांगे पाटील हे सूर्य आहेत, सूर्य. असे एक दोन ढग आले ना त्यांचं अस्तित्व नष्ट होणार नाही. आणि जरांगे पाटलांना मीडियावर दिसायची गरज नाही, जरांगे पाटलांना मीडियावर दिसायची गरज नाही, कारण एकनिष्ठ मराठा समाज, जो गोरगरीब मराठा समाज आणि समजदार मराठा समाज आहे ना, त्यांच्या हृदयात आहेत जरांगे पाटील, हृदयात. त्यामुळं मोबाईलवर, टी व्हीवर किंवा बातमीत त्यांना दिसायची गरजच नाही. माणूस बातमीतलं बंद करू शकतो, मोबाईलवरचं बंद करू शकतो, मीडियावरचं बंद होऊ शकतो, पण एकदा हृदयात बसले ना तर हृदयातून कुणी काढू शकत नाही. त्यामुळं दस साहेब असतील किंवा असे कुणी जरी आले तरी जरांगे पाटलांचं अस्तित्व नष्ट करणं म्हणजे इम्पॉसिबल, इम्पॉसिबल. त्यामुळं मला काय वाटतं की जरांगे पाटलांची एवढी काळजी करणं सोडावं जरा काही लोकांनी, खरंच सोडावं. आणि पंचवीस तारखेला आहेच उपोषण, बघूत. आणि आत्ता रिअल परिस्थिती तुम्हाला मी सांगते, सत्य परिस्थिती आहे. आत्तापर्यंत जरांगे पाटलांना मी कधी समोरासमोर भेटली नाही. पुणेमध्ये जरांगे पाटील आलते पण अफाट गर्दी होती, अफाट, कमीत कमी दोन तीन तास मी वाट पाहिली, पण जरांगे पाटील सत्कार होते, म्हणजे मुंबईला जातानाचा विषय आहे.
वाट पाहिली दोन तीन तास, पण तिकडून त्यांना यायलाच पुण्यामध्ये वेळ लागला. आणि तुम्हाला माहिती आहे, आता महिला म्हणलं की घरचा स्वयंपाक पाणी ही सगळे असतंच. आणि जरांगे पाटील पाच वाजता येणार होते, पण त्यांना पाक दहा अकरा वाजून गेले पुण्यात यायला. त्यामुळं मला काही जरांगे पाटील <laughs> समोरासमोर बघायलाच भेटलेली नाहीत, खरंच नाहीत भेटली. मी जरांगे पाटलांना जर बघितलं असेल तर फक्त मोबाईलवर, टी व्हीवर आणि बातमीत. आणि महत्त्वाचं सांगते, मला कमीपणा नाही वाटत खरं बोलायला. मी खरंच खरंच मोर्चाला सुद्धा कधी कुठले गेलेली नाही आणखीन. का तर मी कसं काय लय करोडपती लखोपती नाही, करून खाणारी आहे. मग कुठंतरी असा विचार येतो की बाबा उगाच आपण सुट्ट्या केल्या तर आपल्याला पुन्हा पेमेंटला प्रॉब्लेम येतोच. त्यामुळं विषय कसा होतो की मी म्हणजे गेलेलीच नाही. आणि दुसरं एक कारण आहे, तर मी नाही गेले पण आमच्या मोठ्या जाऊबाई ह्या प्रत्येक मोर्चेत आणि प्रत्येक वेळेला सामील आहेत. पुन्हा माझा मुलगा पण गेलेला आहे, त्यामुळं पण माझा मुलगा पुण्यात आल्यानंतर भेटलेला आहे. पण पुन्हा माझी आई माझी आई आंतरवालीला जाऊन जरांगे पाटलांना भेटून बोलून आलेली आहे, पण मी नाही गेलेली. इच्छा खूप आहे मनातून, पण विषय कसा होतो, ज्या वेळेला जरांगे पाटील तिथं गर्दी खूप असती, त्यामुळं मग सगळे म्हणजे प्रॉब्लेम प्रॉब्लेमच येत जातात. तर बघू आता उपोषणाला बसल्यानंतर वेळात वेळ काढून जावं अशी माझी इच्छा आहेच. आणि मी सगळ्यांना पण सांगते की बाबा कुटुंबातलं एक जण झालं तरी बस झालं, कारण जरांगे पाटील आपलं नुकसान करून या असं कधीच म्हणत नाहीत, कधीच नाही. त्यामुळं फक्त इतकं आपण जाण्याचे प्रयत्न करायचे. का करायचे तर जरांगे पाटील जी प्रयत्न करत आहेत तर ती आपल्या मुलाबाळांसाठी करत आहेत, म्हणून आपला सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. जनता जनार्दन पाठीशी असणे खूप महत्त्वाचं आहे. आणि बघू आत्ता खरा जनता जनार्दन कुणाच्या पाठीशी आहे, जनता जनार्दनाला कोण फसवत आहे, जनता जनार्दनाला कुणाचं जास्त खरं वाटत आहे, ही पंचवीस तारखेनंतरचे जी अपडेट येणार आहेत त्याच्यात सगळं कळलंच, सगळं कळल. तर चला असा सपोर्ट राहू दे पाटलांना, कारण जरांगे पाटील ही गोरगरिबांचे कैवारी, सत्यनीती धरून चालणारे आणि आपले माणूस आहेत, आपल्या हक्काचे माणूस आहेत. आपलं लहानातलं लहानातलं लहान दुःखसुद्धा, लहानातलं लहान संकटसुद्धा आपण जरांगे पाटलांपाशी जाऊन बोलू शकतो आणि ते ऐकून घेतात, त्याच्यावर पर्यायही काढतात. कारण जरांगे पाटील ही सत्तेच्या मार्गाने चालणारे आत्ताच्या कलियुगातले एकमेव संघर्ष योद्धे आणि व्यक्ती आहेत. तर तुमचं काय ह्यावर मत आहे मला नक्कीच सांगा.